नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण कोल्हापूर पद्धतीने करणार आहे. त्यासाठी इथं मी एक किलो मटण घेतलंय. मटण चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय. आता आपण हळद पीठ लावून ठेवणार आहे. त्यासाठी दोन चमचे हळद घेतले मी. एक मोठा चमचा भरून मीठ घेणार आहे. मीठ जरा जास्तीच वापरायचं. मीठ आणि हळद व्यवस्थित लावून घ्यायचं मटणाला सगळीकडं. हातानंच आपण त्याला नीट करून ठेवणार आहे. इकडे मी खडा मसाला घेतला तर खोबरं, काजू घेतलाय, धनं, जिरं, दालचिनी, लवंग, मोठी वेलची, हिरवी मिरची घेतली. आपण प्रथम पहिलं तीळ भाजून घेऊया. आता खडा मसाला भाजून घेऊया. थोडंसं मॉइश्चर कमी व्हायला आपण भाजून घेणार आहे, जास्त नाही भाजायचं. धनं जिरं घेतले तर एक एक चमचा ते पण यामध्ये भाजून घेऊया. असं ताज्या ताज्या मसाल्याचं मटण मला छान लागतंय. आता खोबरं भाजून घेऊया. थोडंसं ब्राऊन कलर असतं भाजून घ्यायचं. आता काजू भाजून घेऊया. सात आठ काजू घेतलेत मी. काजू लगेच काढून घ्यायचं. आज आपण कुकरमध्ये बनवतोय. दोन चमचे आपण तेल घाललो ना, म्हणजे पळी दोन पळ्या घातल्या तेल. तेल जरा जास्ती घालायचं. अद्रक लसणाची पेस्ट घालूया. तेलामध्ये चांगली परतून घ्यायची पेस्ट, कच्चा पण निघून जातोय. आता मटण घालूया आपण. सर्व मटण आता आपण घालणार आहे त्यामध्ये. मटण चांगलं हलवून घ्यायचं, तेलात चांगलं परतून घ्यायचं. तर वर झाकण ठेव एक ताट. ताटामध्ये पाणी ओतून ठेवायचं. मटणाला पण पाणी सुटते. एक मोठा तांब्या भरून मी पाणी ओतून ठेवले, मोठं ताट आहे. तीच पाणी गरम झालं का आपण ओतणार आहे. आता मटणाला पण पाणी सुटले बघा. आता एवढ्या पाण्यात आपलं मटण शिजून निघतंय. आता एकदा मिक्स करून घेऊया.
आता कुकरचं झाकण लावून घेऊया. एक पाच शिट्टी आपण काढणार आहे. मटणाला एक दोन शिट्टी जास्त काढायची. इकडे मी कांदा घेतला, बारीक करून घेते. सर्व मसाले मी बारीक करून घेतले तर थंड झाल्यावर. हे वल्लं खोबरे घेतले. आज वल्ल्या खोबऱ्यातलं पण मटण बनवणार आहे आपण. कोथिंबीर घेतले आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकते मी. आता पाच शिट्ट्या झाल्या त्या. कुकर बऱ्यापैकी थंड झाला आहे. थोडीशी हवा घालवते मी शिट्टी उचलायची. कुकर आता खोलून घेऊया. तर हलवून मिक्स करून घेऊया आपण. मटण शिजले का बघूया. तर मटण चांगलं हाडात सुटतंय तर शिजलंय आपलं. अर्ध मटण मी काढून घेते याच्यामध्ये. आपल्याला सुक्कं लाल मटण बनवायचं. मी अर्ध काढून घेतले. इकडे एक छोटी कढई ठेवली मी गॅसवर. हा मसाला परतून घेऊया आपण सर्व. अद्रक लसणाची पेस्ट घातली मी. कांद्याची पेस्ट घालूया आपण. एक चार कांदा मी बारीक करून घेतला चिरून. कांदा चांगला ब्राऊन कलर होईस तर आपण पेस्ट आपण भाजून घेणार आहे. तेलामध्ये परतून घ्यायची. ही गरम मसाला बारीक केलेला ती घालूया आपण. आता मटन मसाला घालूया, बिर्याणी मसाला ही एक चमचा. आता काश्मीरी पावडर घालूया दोन चमचे. कलरसाठी कांदा लसूण मसाला घातला आहे मी, दोन चमचे घातला आहे मी. सर्व मसाला चांगला व्यवस्थित तेल सुटस परतून घेणार आहे. आता आपण खोबरं घालूया, ही सुकं खोबरं आणि ही तिळाचा कूट घेतलेला, तीळ बारीक करून. सर्व आता मसाला पण चांगला परतून घ्यायचा. सुक्या मटणाला आणि पातळ रशाला आपण वापरणार आहे. हे वल्लं खोबरं घालूया, कोथिंबीर खोबरं आपण बारीक करून घेतलं होतं. मसाला चांगला परतून घ्यायचा आपण व्यवस्थित. आता आपण अर्धा मसाला काढून घेणार आहे रशासाठी.
तर अर्धा मसाला मी काढून घेतला आहे. आता आपण मटणाचं पीस होतोय आपण ह्या मसाल्यामध्ये, जे सुक्कं मटण बनवायचं आहे ते मिक्स करून घेऊया. आपण दोन चमचे आणि पाणी घालतोय मटणाचं. आणि पाण्यामध्ये चव जास्त असते, दुसरं पाणी नाही वतायचं. कोथिंबीर घालूया आपण आणि साईडला ठेवूया ती. आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे. रश्श्यामधलं ते सग सर्व मटण आपण काढून घेतले. ती मिठाचं मटण बनवायचं आहे. आता आपण रस्सा बनवते. ते मसाला आपण सर्व काढून घेतला ते घालूया. थोडं अर्धा तांबे पाणी गरम करून ओतलं होतं. मसाला सर्व घातला आहे आता मी. चांगली उकळी आणून द्यायची. मीठ घालूया आपण चवीपुरतं. मटण काढल्यामुळे मीठ कमी झालं यातलं. कोथिंबीर घालूया. चांगली उकळी आणून द्यायची. मग दाटसर झालं आहे. आता साईडला ठेवूया आपण. आता वाटणातलं मटण बनवूया, वल्ल्या खोबऱ्यातलं. एक चमचा तेल ओतून घेतले मी. तेल गरम झालं का आपण हे सुक्कं मटण ओतायचं, मटणाचं पीस काढलेलं. त्यामध्ये वल्ल्या नारळाचं खोबरं घालायचं आहे, कोथिंबीर खोबरं. ही लहान मुलांना आवडेल, सर्वांनाच आवडणार आहे. अशा पद्धतीने एकदा ही मटण करून बघा, खूप टेस्टी होते. थोडंसं पाणी घालूया आपण, गरम पाणी, आणि हलवून घेऊया. मटण तर शिजलेलं आहे, उकळी काढून घ्यायची आपल्याला. आता मटणाची चव घेऊन बघूया आपण. ह्याच्यात मीठ कमी आहे, नंतर थोडंसं टाकूया. अशा पद्धतीने आपलं सर्व मटणाचं आयटम तयार झाले. आता आपण तीन पद्धतीचं केलेलं आहे मटण. इकडं आपण तांदळाची भाकरी बनवायला घेऊया. मी पीठ चाळून घेतले तांदळाच्या पिठाचं. थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घेऊया.
झणझणीत तांबडा रस्सा, तांदळाची भाकरी, सुकं मटण काय भारी लागते बघा. आता भाकरी थापून घेतली मी. इकडे तवा ठेवला गरम करा, तव्यात घालूया. आता भाकरीला पाणी लावून पलटी करून घेऊया. भाकरी आपण पलटी करून घेतली एक साईडनं. आता भाकरी आपण काढून घेऊया, पलटी करूया आपण, भाजून घ्यायची. बघा कशी फुगते भाकरी आपली तांदळाची, छान झाले. चला आपण ताट तयार करूया. सुकं मटण, तांबडा रस्सा आणि मटण, आणि म्हणजे मिठातलं मटण आहे, ह्याच्यात आपण तिखटाचा अजिबात वापर केला नाही. आणि तांदळाची भाकरी, साईडला कांदा, लिंबू. आपली मटणाची थाळी तयार झाली. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्वांनाच आवडेल. मी भात नाही ठेवला, भात आहे साईडला. बघा काय टेस्टी झाले. तुम्ही पण बनवा अशा पद्धतीने झणझणीत.